नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की महाडीबीटी पोर्टलवरून आपल्याला शेती संबंधित विविध योजना जसे की ठिबक, पाईपलाईन, ट्रॅक्टर अशा विविध शेतीविषयक योजनांचा लाभ मिळत असतो. तर आपण या महाडीबीटी पोर्टलवर अर्ज केलेला असेल तर आपले या योजनेमध्ये आपल्या गावात आपला कितवा क्रमांक आहे हे कसे चेक करायचे आहे हे आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम कोणत्याही एका ब्राउझरमध्ये यायचे आहे. मी इथे क्रोम ब्राउझरमध्ये आलो आहे. तर येथे आल्यावरती आपल्याला सर्वप्रथम सर्च बॉक्समध्ये महाडीबीटी फार्मर असे सर्च करायचे आहे. तर महाडीबीटी फार्मर असे सर्च केल्यावरती आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. तर या नवीन पेजमध्ये आपल्याला सगळ्यात पहिलीच वेबसाईट दिसत आहे, महाडीबीटी फार्मर लॉग इन. या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यानंतर पुन्हा आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल व येथे एक पॉपअप म्हणून मेसेज आलेला आहे. याला आपल्याला इथून कट करायचे आहे व थोडे थोडे स्क्रोल करत खाली जायचे आहे. यानंतर येथे 3 नंबरचा ऑप्शन आपल्याला दिसत आहे, शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी. यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे व येथे क्लिक केल्यावरती येथे आपल्याला आपला जो काही जिल्हा आहे तो सिलेक्ट करायला येत आहे. तर आपल्याला इथे आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. यानंतर आपला जो काही तालुका असेल तो आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे व यानंतर आपले जे काही गाव आहे हे आपल्याला सिलेक्ट करायचा ऑप्शन इथे येईल. तर आपल्याला इथे आपले जे काही गाव आहे ते सिलेक्ट करून घ्यायचे आहे व आपण ज्या काही घटकासाठी अर्ज केला होता, आपण जर पाईपलाईनसाठी अर्ज केला असेल तर आपल्याला सिंचन साधने व सुविधा यामध्ये जायचे आहे. आपण जर कांदा चाळ या योजनेसाठी अर्ज केला असेल तर आपल्याला या फलोत्पादन या 2 नंबरच्या टप्प्यात क्लिक करायचे आहे व आपण ट्रॅक्टर संबंधी योजनांसाठी अर्ज केला असेल तर आपल्याला या 1 नंबरचा ऑप्शन कृषी यांत्रिकीकरण यावरती क्लिक करायचे आहे. तर आपण आपल्या घटकानुसार येथे क्लिक करायचे आहे. मी इथे कृषी यांत्रिकीकरण या घटकावरती क्लिक केले आहे.
व आपल्याला इथे जात वर्गवारी हा ऑप्शन आपल्याला जर आपल्या जात वर्गवारीनुसार पाहायचे असेल तर क्लिक करू शकता, नाहीतर नाही क्लिक केले तरी चालते. बाब प्रकार इथपर्यंत आपण ऑप्शन सिलेक्ट करीत आलात तरी आपण इथे खाली शोधा पर्याय दिसत आहे, यावरती क्लिक केले तरी आपल्याला इथे खाली आपल्या ज्या काही बाबी आहेत या दिसतील. तर ही जी काही आता आपल्याला लिस्ट दिसत आहे खाली, ही तारीख व वेळेनुसार लिस्ट आहे. यानुसार आपण आपला जो काही अर्ज क्रमांक आहे हा कितव्या नंबरला आहे हे पाहू शकतो. जर आपल्याला इथे आपले नाव डायरेक्टली पाहायचे असेल तर इथेच आपण जे काही ऑप्शन सिलेक्ट केले होते जिल्हा गाव, या खालीच एक सर्च म्हणून ऑप्शन दिसत आहे, एक्सपोर्ट PDF export Excel या पर्यायाच्या खाली येथे आपण क्लिक करून आपले जे काही नाव आहे हे ते टाकून ह्या खाली सर्च पर्यायावरती क्लिक करून आपल्याला ते इथे डायरेक्टली पाहायला मिळेल. नाहीतर आपल्याला आपल्या गावातील सर्व व्यक्तींचे नाव पाहायचे असतील तर आपण असे वरती वरती स्क्रोल करीत जाऊन खाली येऊ शकतो व आपल्याला पुढच्या पेजवर जायचे असेल तर इथे खाली नेक्स्ट पर्याय दिसत आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. आपल्याला यापुढील ज्या काही लोकांची नावे असतील ते इथे आपल्याला पाहायला मिळतील. तर अशा प्रकारे आपण आपल्या गावामधील तारीख व वेळेनुसार याची यादी पाहू शकता. मित्रांनो, या पोर्टलमध्ये महाडीबीटी फार्मर या पोर्टलमध्ये वेळोवेळी बदल होत असतात, तरी आपला अर्ज नवीन आत्ताच केलेला जरी असला तरी थोड्याच दिवसात आपलेही नाव या यादीत येईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपण आपल्या गावातील आपला तारीख व वेळेनुसार यादीत क्रमांक पाहू शकता. तर मित्रांनो, अशाच शेती संबंधित नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.